तिरंगा आणि राष्ट्रध्वजाचं महत्व काय, हे भारताचं दुर्दैव आहे, आपण समजून तरी घ्यायला पाहिजे. काही गोष्टी त्यांनी चंद्रपूरच्या पर्यावरणाच्या सांगितल्या. चंद्रपूरमध्ये आल्या आल्या मला जाणवलं सगळ्यात पहिले ते म्हणजे इथली हवा खराब आहे. इथल्या हवेमध्ये प्रचंड धूळ आहे. इथली हवा माणसाच्या आरोग्यासाठी फुफ्फुसांची वाट लावणारी आहे. आणि मग मला जेव्हा बंडूभाऊंनी सांगितलं की ते इथे काही फुफ्फुस चौकात लावले होते, तर 8 दिवसात ते फुफ्फुस काळे झाले, 6 दिवसात. जर अशा प्रकारची हवा असेल, वातावरणामध्ये प्रदूषण असेल, तर कोणत्या प्रकारचा विकास आपण आणलेला आहे जो चंद्रपूरच्या लोकांच्या आरोग्यासाठी घातक ठरतो? महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे इथले लोक झोपलेले असतात का? आज आम्ही त्यांना आता सकाळी नोटीस देऊन आलेलो आहे. त्यांचं काम आहे अँबियंट एअर क्वालिटी म्हणजे हवेचा दर्जा त्यांनी मोजला पाहिजे. दर 3 महिन्यांनी त्याचे अहवाल दाखल केले पाहिजे, जाहीर केले पाहिजे लोकांसाठी. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने वेबसाईटवर ते त्यांनी जाहीर का केले नाही? त्यांनी हवेमध्ये डस्ट किती प्रमाणात आहे त्याचं प्रमाण जाहीर केलं पाहिजे, त्यासाठी उपाययोजना काय करणार हे सांगितलं पाहिजे. ते त्यांनी का केलं नाही? कोणाला वाचवण्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे चंद्रपूरचे सब रिजनल ऑफिसर काम करतात, याचं उत्तर आम्ही त्यांना नोटीस मधून मागितलं. मी एका दिवसात हे करू शकतो. माझ्या इथल्या सगळ्या वकिलांना, इथे अनेक वकील बसलेले आहेत, त्यांना माझं आव्हान आहे, इथल्या सगळ्या पर्यावरणाच्या प्रश्नावर प्रत्येक माणसाने काम सुरू केलं पाहिजे. आपली हवा आहे, आपलं नाक आहे, आपलं तोंड आहे, आपण श्वास घेणार आहे, आपल्याला उत्तम हवाच मिळाली पाहिजे. 3-3 किलोमीटरवर तुम्ही प्रोजेक्ट करून आणता. ज्या पद्धतीने इथे तो ताडोबा महोत्सव आता साजरा झाला, मी त्याची माहिती घेतली. वाघाच्या नावाने बरंच राजकारण सुरू आहे असं दिसतं. एखाद्या वेळेस वाघाला कळलं तर वाघ खाऊन टाकलाय. ताडोबा महोत्सव कोणाचा होता? जवळपास 11 ते 15 करोड रुपये खर्च करण्यात आले. आपल्या जनतेच्या टॅक्स मधून मिळालेला हा पैसा आहे, लक्षात ठेवा. हा ताडोबा महोत्सव आदिवासींचा होता का? आदिवासींच्या प्रश्नांना, आदिवासींच्या जीवनांना, आदिवासींच्या संस्कृतीला आणि आदिवासी लोकांनी तयार केलेल्या वस्तूंना भाव देऊन विक्री वाढली पाहिजे, त्यांचं जीवन चांगलं झालं पाहिजे, याच्यासाठी हा ताडोबा महोत्सव होता का? हा ताडोबा महोत्सव जंगलासाठी होता का? हा ताडोबा महोत्सव जंगलातल्या प्राण्यांच्यासाठी, त्यांच्या सुरक्षेसाठी होता का? हा ताडोबा महोत्सव ॲनिमल आणि मॅन कॉन्फ्लिक्ट, ह्युमन कॉन्फ्लिक्ट जो आहे, प्राणी आणि मानवांचा जो संघर्ष इथे सुरू आहे त्याच्याबद्दलचा उत्तर काही शोधण्याचा होता का? हा ताडोबा महोत्सव सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रमोशनसाठी होता.
आणि म्हणून आमचा विरोध आहे अशा पद्धतीने पैसा खर्च करण्यात. सुधीर भाऊंची काही चुकी नाही. त्यांचे नेते नरेंद्र मोदी दररोज स्वतःवर 1 कोटी रुपये दररोज स्वतःवर हे जाहिरातीसाठी खर्च करतात. आणि म्हणून मग बाबासाहेब आंबेडकरांची आठवण येते, ज्यांनी संविधान लिहिताना सांगितलं की आपल्याला बजेटरी प्रोव्हिजन करताना सामान्यातल्या सामान्य माणसाच्या जीवनाचा आलेख वरती नेता आला पाहिजे. मग आठवण येते महात्मा गांधींची, ज्यांनी सांगितलं की जनतेमध्ये काम करणाऱ्या नेत्याची जबाबदारी आहे आणि तो योग्य जबाबदारी पार पाडतो का, याचं सूत्र गांधींनी सांगितलं की समाजातल्या शेवटल्या माणसाला त्या टॅक्स मधून आलेल्या पैशाचा काय फायदा होतो याच्यावरून त्या नेत्याचा दर्जा ठरतो. मग हे 13 करोड रुपये 15 करोड रुपये खर्च करून जो ताडोबा महोत्सव घेतला त्याचा चंद्रपुरातल्या आदिवासींना, गोंड कोलाम लोकांना आणि या चंद्रपूरमधल्या लोकांना काय फायदा झाला, एक फायदा मला सांगा. जर झाला नसेल तर हा गुन्हेगारी स्वरूपाचा खर्च आहे आणि याच्यासाठी जबाबदार सुधीर भाऊ मुनगंटीवार. चंद्रपूर हे प्रदूषण युक्त शहर झालेलं आहे. इथे अनेक ऍक्शन प्लॅन झाले, मी ते वाचले सगळे, काही उपयोग त्याचा होताना आपल्याला दिसत नाही, त्याची अंमलबजावणीच होत नाही, कारण आपण प्रश्न विचारत नाही. कोळसा खाणी मी पाहिल्या, इथल्या ज्या कोळसा खाणी खोदण्यात आलेल्या आहेत त्यातून जी मातीचा उपसा झालेला आहे त्याचे मानवनिर्मित कृत्रिम डोंगर तयार झालेले आहेत, त्याच्यावर कोणत्याही प्रकारचे झाडं येत नाही. मुद्दाम झाडं लावण्यासाठी तिथे प्रयत्न करावे लागतात, तसे कोणतेही प्रयत्न झालेले दिसत नाही. पण जेव्हा वावटळ येते, जेव्हा वादळ येते, तेव्हा मात्र सगळी माती ती अशी वाहून येते चंद्रपुरामध्ये आणि परत इथल्या लोकांचं आयुष्य कमी करते. लक्षात घ्या, जेव्हा बराक ओबामा अमेरिकेतून भारतात आले तेव्हा सांगितलं की त्यांच्या या 5-6 दिवसाच्या स्टे मधून त्यांचं 4 दिवसाचं आयुष्य कमी झालेलं आहे, एवढं दिल्लीतलं वाईट वातावरण आहे, असा रिपोर्ट त्यांनी अमेरिकेत नंतर प्रसिद्ध केला. आणि मग वॉशिंग्टन पोस्ट पासून सगळ्या न्यूजपेपरने ज्यांचे ज्यांचे दिल्लीत ऑफिसेस आहेत परदेशातल्या न्यूजपेपरचे, त्यांनी त्यांच्या मालकांना तिकडच्या कळवलं की दिल्लीतलं ऑफिस हलवा तर आम्ही काम करतो, नाहीतर आमचा राजीनामा घ्या. आपण समजून घेतलं पाहिजे की माणसं आपल्या आयुष्याबद्दल किती सजग आहेत आणि इथे जर आपल्या आयुष्याची धूळधाण होत असेल तर त्यासाठी जबाबदार जे असतील, त्यांनी कामच केलं नसेल तर त्यांना आपण आता हाकललं पाहिजे. त्यांनी सांगितलं स्किन डिसीज बद्दल वगैरे, मी काही ते बोलत नाही.
इरई नदीचा प्रश्न घेऊन माझ्याकडे अनेक जण आले होते. अजूनही तो इरई नदीचा काही प्रश्न संपलेला नाही. नदी आपल्या जीवनासाठी किती महत्वाची आहे, त्यांच्यासोबत पर्यावरणाचं एक सहजीवन जगणं किती आवश्यक आहे ते बंडू धोत्रे आपल्याला सांगू शकतो. पण शहरात जे मानवनिर्मित पूर त्याच्यामुळे निर्माण होतात की आजूबाजूला जे नाले काढण्यात आलेले आहेत ते किती धोकादायक आहे याचा शास्त्रीय विचार झाला पाहिजे असं मला वाटते. हे निर्भयपणे बोलण्याचे जे प्रश्न आहेत, जे बोलले गेले नाही ते मी आपल्यासमोर सांगतो. प्रोसोपी चुलीफेरा काटेरी बाबूल हे टर्मिनेटर स्वरूपाचं जे झाड आहे ते सगळीकडे वाढलेलं आहे. ते काढण्यासाठी नुसती खरं तर कोर्टात केस केली पाहिजे, कारण की बाकीच्या कोणत्याही झाडांना वृक्षवल्लीला ते वाढू देत नाही. नुसतं हिरवं दुरून दिसणारं झाड आपल्या कोणत्याही उपयोगाचं नाही. इथे कारखान्यांना ISO award मिळालेले आहे. ISO मानांकन कसं मिळते विश्वंभर चौधरींना माहिती आहे. आपण शोधून काढायला पाहिजे की यांना प्रत्येक वर्षी ISOचं मानांकन कसं मिळते, कोणत्या प्रकारचे एन्व्हायरमेंटल नॉर्म्स म्हणजे पर्यावरणीय मानक हे मान्य करतात आणि पाळतात, हा विषय आहे. इथे रहदारीचा खोळंबा आहे, आम्ही पाहिलं. इथे लोकांना वाट मिळत नाही, रस्त्यावर बरेच ठिकाणी सिग्नल नाही. सुरजागडचा मगाशी प्रश्न त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला की वन हक्कांचा प्रश्न चंद्रपूर.